इंग्लंडमधला सुवर्णदुर्ग पाहिला का? होय, इंग्लंडमध्ये आपल्या छत्रपती शिवरायांच्या सुवर्णदुर्गाची प्रतिकृती असणारा आणि सुवर्णदुर्गाचीच प्रेरणा घेऊन बांधला गेलेला सेव्हर्न दुर्ग तुम्हाला माहित नसेल. गोष्ट आहे 1748ची, जेव्हा आंग्रेंनी संपूर्ण दक्षिण किनारपट्टीवरती हुकूमत गाजवायला सुरुवात केली होती. यावेळी पेशव्यांनी इंग्रजांसोबत एक करार केला आणि एक भली मोठी सेना आंग्रेंवरती पाठवली. या सेनेचं नेतृत्व करत होता कॅप्टन विल्यम जेम्स. यावेळी कॅप्टन विल्यम जेम्सनं सुवर्णदुर्ग ताब्यात घेतला आणि तो पेशव्यांच्या हवाली गेला. या बदल्यात इंग्रजांना व्यापारामध्ये सूट मिळाली आणि पेशव्यांच्या ताब्यामध्ये सुवर्णदुर्ग आला. हीच ती घटना ज्याने कॅप्टन विल्यम जेम्सला सुवर्णदुर्गावरती प्रेम करायला भाग पाडलं, कारण त्यानंतर त्याची पदोन्नती झाली. त्याला कॅप्टन पासून कॉमोडोर अशी पदवी मिळाली. त्यानंतर जेव्हा तो लंडनला गेला तेव्हा त्याला लंडनमधले वेगवेगळे पुरस्कार मिळाले. तिथला तो खासदार म्हणून सुद्धा निवडून आला. हे सगळं केल्यानंतर तो कायम सांगायचा की हे सगळं झालं कारण मी सुवर्णदुर्ग जिंकू शकलो आणि या सुवर्णदुर्गाची कृतज्ञता म्हणून मला माझ्या इंग्लंडमध्ये सुद्धा असाच एक सुवर्णदुर्ग उभा करायचा आहे. दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आणि त्याला ही इच्छा पूर्ण करता आली नाही. पण त्याच्या पत्नीनं म्हणजे लेडी ॲनी जेम्स हिनं त्याची ही इच्छा पूर्ण केली आणि कोकणच्या सुवर्णदुर्गाचा हुबेहूब प्रतिकृती असणारा सेव्हर्न दुर्ग इंग्लंडमध्ये उभा करून दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका किल्ल्याविषयी कृतज्ञता दाखवायची म्हणून त्यांना आपल्या देशामध्ये तसा किल्ला उभा केला. पण या सगळ्या किल्ल्यांनी आपलंच जगणं समृद्ध केलंय, मग आपण या किल्ल्यांविषयी कृतज्ञता कधी दाखवणार आहोत? याविषयी आणखी वाचायचं असेल तर कमेंट बॉक्समधली पहिली कमेंट वाचा आणि अशाच गोष्टी ऐकायच्या असतील तर फॉलो आणि सबस्क्राईब करा.